राज्यातील शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी DBTद्वारे थेट रोख रक्कम. हो, या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाचा 7/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरता नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर विभागाच्या दिनांक 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरता योजनेच्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी रुपये 150 इतक्या रोख रकमेच्या थेट हस्तांतराची योजना कार्यान्वित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच विभागाच्या दिनांक 20 जून 2024 रोजीच्या परिपत्रकान्वये APL म्हणजे केशरी शिधापत्रकधारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेल्या रकमेत प्रतिमाह प्रति लाभार्थी 170 अशी सुधारणा करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, 14 जिल्हे APL केशरी शेतकरी DBT योजनेसाठी अनिवार्य ऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्ष प्रस्तावित करण्याबाबत वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयास सूचित करण्यात येत आहे. त्यास अनुसरून नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत शासनानं या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की 14 जिल्हे APL केशरी शेतकरी DBT योजनेकरता पुढील प्रमाणे नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये M2 अन्न साठवण व साखर, अन्न प्रापण व पुरवठा, प्रापण वितरण व किंमत नियंत्रण, शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजना अर्थसहाय्य. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.